मकर संक्रांतीनिमित्त नाशिक शहरात मोठ्या प्रमाणावर पतंगबाजी केली जाते. या पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नायलॉन मांजाच्या वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे. या मांजामध्ये पशु, पक्षी आणि मनुष्य अडकून त्यांना गंभीर दुखापत होऊन प्रसंगी जीवितहानी होत असल्यानं नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर पंचवटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटीतील कुमावतनगर पाटाजवळ शिवमंदिराजवळील भिंतीलगत काही इसम पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजा विक्रीसाठी घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक विलास पडोळकर, उपनिरीक्षक संपत जाधव, महेश नांदुर्डीकर, दीपक नाईक, निलेश भोईर, जयवंत लोणारे, अंकुश पवार, नितीनकुमार पवार, युवराज गायकवाड, घनश्याम महाले यांनी सापळा रचून 19 वर्षीय इम्रान महमूदसन शहा तसंच शुभम भाऊसाहेब ऐरे यांना मुद्देमालासह पकडले. त्यांच्याकडून 65,800 रुपये किमतीचा मोनो केटीसी कंपनीचे 91 नग नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.